आणि या मॅचचा टॉस या ठिकाणी केला जाईल. सर्वेगावचे प्रथम नागरिक ज्यांनी खऱ्या अर्थाने जर पाहिले तर सरपंच पदावरती आल्यानंतर बाराबाडी आणि तेरावा गाव यांचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने करावा हा निर्णय मात्र घेतलेला आहे आणि त्या सर्वेगावचे प्रथम नागरिक सौभाग्य रुपालीताई पवार मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जाईल टॉस. मी विनंती करेन सरपंच मॅडमना की आपण या ठिकाणी यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जाईल टॉस. एका बाजूला सिद्धेश्वर 11 डावरी संघ जो फायनलमध्ये दाखल झाला आणि दुसऱ्या बाजूला मळाईदेवी कुसरुंड, दोन संघ एकमेकांच्या आमने सामने आणि सैवेगावचे विद्यमान सरपंच आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सैवेगाव म्हटलं तर बाराबाडी आणि तेरावं गाव आणि या सर्वांना एकत्रित ठेवून आज खऱ्या अर्थानं गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार ज्यांनी बाळगलेला आहे ते सरपंच मॅडम आदरणीय रुपालीताई पवार मॅडमच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जातो टॉस. तो मळाईदेवी कुसरुंड या संघाचा आहे कॉल. एक आठवण मात्र या ठिकाणी जपली जाईल फायनलच्या टॉसची. तो मेगा फायनलचा टॉस या ठिकाणी केला जाईल. कॉल आहे टीम मळादेवी कुसरुंड या टीमचा, ज्या टीमने कालच्या दिवसामध्ये चांगली धावसंख्या उभारली होती, आता फायनलच्या लढतीमध्ये दाखल झाला. छापा आहे कॉल आणि टॉस इथे जिंकलाय आणि फायनलच्या मॅच मध्ये टॉस जिंकणं खूप इम्पॉर्टंट आहे. टीम मळादेवी कुसरुंड या टीमने जिंकले टॉस. दोन षटकाचा सामना आहे आणि बॅटिंग करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलाय. जास्त काही विचारणार नाही. बॅटिंग करत आहात, तुम्हाला या आयोजनाबद्दल काय वाटलं आणि कसं वाटलं हे आयोजन?
खूप छान आहे असं आयोजन आहे.
आणि सिद्धेश्वर 11 डावरी आज जर पाहिलं तर तुमचा खेळ देखील दमदार राहिलाय. मगाशी आपण पाहिलं तर बॉलआउटचा नियम आणि त्यानंतर रनअप करून या ठिकाणी फायनलमध्ये दाखल झाला टीम मळादेवी कुसरुंड. ही संकल्पना कशी वाटली आणि या आयोजनाचे मॅनेजमेंट कसे वाटले?
आयोजन तर खूप छान आहे आणि बाकी मस्तच.
चला दोन्ही टीमला विजयासाठी आपण देऊयात खूप साऱ्या शुभेच्छा. एकदा जोरदार आवाज देऊयात. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ. चला लगेचच मान्यवरांना विनंती करेन आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. मेगा फायनलच्या घमासानला या ठिकाणी सुरुवात करणार आहे. त्या अगोदर संघर्षाचा शंखनाद या ठिकाणी फुंकलाय आणि संपूर्ण मान्यवरांना या ठिकाणी विनंती असेल आपण लगेचच या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे.
चला लगेचच प्रकाश पवार बापू अध्यक्ष साहेबगाव फायनलच्या मॅचला सुरुवात होण्या अगोदर सलगचे 3 षटकार रोख रक्कम 3000 रुपये, सलगचे 3 चौकार रोख रक्कम 2000 रुपये, सलगच्या 3 विकेट या ठिकाणी रोख रक्कम 1500. बक्षिसांचा वर्षाव फायनलच्या मॅच मध्ये जो दमदार कामगिरी करेल त्याच्यासाठी मात्र साहेबगावचं डॅशिंग व्यक्तिमत्व आई सिद्धनाथ बिल्डर्स अँड डेव्हलपरचे सर्वे सर्व प्रकाश पवार बापू यांच्या माध्यमातून सलगचे 3 षटकार 3000, सलगचे 3 चौकार 2000 आणि सलगच्या 3 विकेटसाठी 1500 रुपयाचं रोख कॅश प्राइज या ठिकाणी घोषित केलेला आहे. चला लगेचच क्षेत्ररक्षण लावून घ्या. मेगा फायनलची मॅच सिद्धेश्वर 11 डावरी वर्सेस आपल्याला पाहायला मिळते संघ मळाईदेवी कुसरुंड. चला या ठिकाणी वाढदिवस सोहळा आपण संपन्न करणार आहोत. मॅचला सुरुवात होण्या अगोदर तर वरपेवाडी गावचे अध्यक्ष आदरणीय प्रताप भाऊ कदम यांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर वरपेवाडी गावचे अध्यक्ष आणि ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला पुरस्कृत करण्यात आलेलं आहे, एक दिलदार आणि एक दमदार व्यक्तिमत्व आदरणीय प्रताप भाऊ कदम यांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रताप भाऊ कदम साहेबांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आई तुळजा भवानी आपणास, आई जन्नाई देवी आपणास उदंड निरोगी आयुष्य देवो ही शुभकामना. वाढदिवसाचा केक कटिंग करून या ठिकाणी साहेबांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या जात आहेत.
प्रताप भाऊ कदम यांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी साजरा केला जातो. एक दिलदार आणि एक दमदार व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून या स्पर्धेला रोख रक्कम 33,000 रुपयाचे कॅश प्राईज देण्यात आलेला आहे, ते सन्माननीय वरपेवाडी गावचे विद्यमान अध्यक्ष प्रताप भाऊ कदम यांचा वाढदिवस सोहळा मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. पहिला बॉल आणि एक धाव आले. मॅच 2 मिनिटं थांबवा. हा डेड बॉल असेल. 2 बॉलचा इथे खेळ संपलाय आणि एक धाव धावफलकावरती लागली जाते. चला बॅटिंग टीम आपला एक्स्ट्रा प्लेअर आमच्यापर्यंत पाठवा. यावेळेस एक धाव आले डिक्लेअर स्वरूपाचे, धावसंख्या 2 या आकड्यावरती. चला बॅटिंग टीम एक्स्ट्रा प्लेअर डावरीचा आलेला आहे टीम कुसरुंड संघ. यावेळेस पहा चांगला स्ट्रोक लगावला, रतन आहे तिथे बॉल निघून चाललाय. वन बाउंड चेंडू सीमारेषा पार, चौकार.
यावेळेस पहा फुलेलेंचा बॉल ऑन साईडला मिड विकेट रिजन मध्ये ओमकार आहेत. एक धावाले वेगाने ते फेकी केली जाते. महत्वाची विकेट, वैभवला दिले जीवनदान. 2 धावा आल्या. संघाची धावसंख्या 2 ने वाढली जाते. यावेळेस पहा फुलेलेंचा बॉल ऑन साईडला चांगला फटका आपल्याला पाहायला मिळते. रतन आले ते वेगाने करतील फेकी आणि आता मात्र पहिली विकेट रनआउटच्या स्वरूपामध्ये उमेश होतोय बाद. पहिला गडी गारद. सलगचे 3 विकेट, 1500 रुपयाचे कॅश प्राइज. सलगचे 3 चौकार, 2000 रुपयाचे कॅश प्राइज. सलगचे 3 षटकार, 3000 रुपयाचे कॅश प्राइज आदरणीय प्रकाशजी पवार बापू याच्या माध्यमातून या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आज आपण पाहतोय या स्पर्धेसाठी वरपेवाडी गावचे अध्यक्ष एक दिलदार व्यक्तिमत्व सन्माननीय प्रतापभाऊ कदम यांचा वाढदिवस सोहळा नुकताच या ठिकाणी संपन्न झाला. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचे पारितोषिक आम्हाला देण्यात आलं. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम 15,000 रुपयाचे कॅश प्राईज आदरणीय ज्ञानदेवजी कदम शेठ, सानिका बिल्डर्स अँड डेव्हलपरचे सर्वे सर्वा. यावेळेस पहा फुलेलेंचा बॉल चांगला स्ट्रोक लगावलाय. बॉल जाईल आउट ऑफ the park, सीमारेषा पार. गगनभेदी षटकार, वैभव चोपदार गोलंदाजाचा चोप काढत असताना त्याच्या बॅटमधून आला षटकार. तृतीय पारितोषिक सन्माननीय आनंदा कदम साहेब, सन्माननीय पांडुरंगजी कदम साहेब, केपी कंस्ट्रक्शन टॉस का बॉस सौजन्य सर्वेगावचे अध्यक्ष आई सिद्धनाथ बिल्डर्स अँड डेव्हलपरचे प्रकाशजी पवार बापू यांच्या माध्यमातून प्रथम 3 चषक सौजन्य वैभव इलेव्हन जन्नानगर वरपेवाडी, मैदान सौजन्य केपी कंस्ट्रक्शन आनंदजी कदम पांडुरंगजी कदम साहेबांच्या माध्यमातून, यूट्यूब सौजन्य सन्माननीय विनायकजी अरविंद कदम समाजसेवक, मंडप सौजन्य आनंद खाशाबा कदम साहेब समाजसेवक, मालिकावीर LED TV व चषक सौजन्य संदीप रामचंद्र जाधव समाजसेवक, पाणी सौजन्य विकास तानाजी जाधव, पंच सौजन्य बजरंगजी दगडू कदम समाजसेवक, समालोचक सौजन्य बाबुरावजी पांडुरंग कदम समाजसेवक.
सामनावीर जयवंत ईश्वर कदम समाजसेवक, उत्कृष्ट फलंदाज चषक व होम थिएटर सौजन्य अश्विन रमेश कदम समाजसेवक, उत्कृष्ट गोलंदाज चषक व होम थिएटर सौजन्य प्रकाश बंडू कदम, बॉल सौजन्य प्रकाश मातने, डीजे सौजन्य आकाश अंकुश कदम, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण चषक व होम थिएटर सौजन्य वैभव इलेव्हन जनानगर. सर्वांचं यावेळेस चांगला स्ट्रोक लगावला. समोरच्या दिशेत क्षेत्ररक्षक नाही. आज आपण पाहतो व्यासपीठावरती उपस्थित सर्वेगावचे विद्यमान सरपंच सौभाग्यवती रुपालीताई पवार मॅडम, त्याचबरोबर प्रकाशजी पवार बापू, प्रतापजी कदम शेठ, ज्ञानदेवजी कदम शेठ, पांडुरंगजी कदम, आनंदा कदम साहेब, बजरंगजी जाधव साहेब, संजयजी कदम साहेब, अंकुशजी कदम साहेब, दिनेशजी कदम साहेब आणि संपूर्ण वैभव इलेव्हन वरपेवाडी ही संपूर्ण टीम व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळते. संभाजीने पकडले कॅच आणि फलंदाज इथे बाद होताना पाहायला मिळते. वैभव बाद झाला. संघाची धावसंख्या 22 या आकड्यावरती. हरीश आला.
22 स्कोर आहे, 22.
22 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस चांगला स्ट्रोक लगावलाय. क्षेत्ररक्षक रतन बनेल दर्शक. चेंडू जाईल आउट ऑफ the park. हरीशच्या बॅटमधून हा येतोय षटकार. पहिल्या डावाचा खेळ या ठिकाणी समाप्त झालाय आणि पहिल्या डावानंतर मात्र 28 धावा धावफलकावरती, 29 धावांचं लक्ष. चला बॉल पुरवा आयोजक कमिटी.
तर पहिल्या बॉलवरती एक धाव आले. 12 बॉलमध्ये आता करायचे आहेत 29 धावा. इथे बॅटला ब्रश करून रतनच्या बॅटमधून आले एक सिंगल. सिंगलच्या साह्याने संघाची धावसंख्या 2 या आकड्यावरती. 2 बॉलमध्ये 2 धावा. चांगली बॅटिंग इथून पुढे करावी लागेल. यावेळेस 5 स्टेप आउट होऊन केला चांगला फटका, परंतु बॉलच्या खाली क्षेत्ररक्षक कॅच सोडणार नाही, त्याला चांगलं माहिती आहे रतनची कॅच किती इम्पॉर्टंट आणि पकडली जाते कॅच. फलंदाज इथे बाद झालाय. धक्का लागला टीम सिद्धेश्वर 11 डावरी टीमला, फलंदाज बाद.
एक सिंगल आले. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते वैभवचे. बॅटिंग, बॉलिंग आणि सर्वच डिपार्टमेंटमध्ये वैभवची कामगिरी मात्र दमदार राहिले. कालच्या दिवसामध्ये या स्पर्धेमधील पहिलं अर्धशतक देखील नावावरती आहे. वैयक्तिक 52 धावांची खेळी, वेगवान चेंडू हाताळलाय. डॉट बॉलची समाप्ती. 5 बॉलमध्ये फक्त 3 धावा खर्च केल्या, एक विकेट प्राप्त केले. यावेळेस चांगला स्ट्रोक शिवाच्या बॅटमधून, बॉल करतो हवाई सफर, आउट ऑफ the park, चेंडू सीमारेषा पार, मिळतील धावा 6 षटकार. या षटकारानंतर टीमची धावसंख्या 9 या आकड्यावरती. 6 चेंडू आणि 20 धावांची गरज. पण या दोन्ही खेळाडूंच्या जवळ ताकद आहे, या दोन्ही खेळाडूंच्या जवळ क्षमता आहे, परंतु ताकद आणि क्षमता ज्यावेळेस तुम्ही दाखवाल, ज्यावेळेस तुम्ही सिद्ध कराल, त्यावेळेस मात्र तुम्हाला लोक प्रसिद्ध करत असताल. स्वतःला सिद्ध करा. गोलंदाजीवरती कृष्ण आलाय.
बॉलर कोण आहे? कृष्णा, कृष्णा.
षटक क्रमांक शेवटचं, गोलंदाजीवरती फिरकीचा नन्ना मुन्ना जादूगार कृष्णा मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. यावेळेस पहा एक धाव आले. 6 बॉल 20 ची गरज असताना एक एक धाव खूप इम्पॉर्टंट. आता मात्र शिवा यांनी स्वतःवरती जबाबदारी घेतली. इतिहासात नाव नाही तर नावाचा इतिहास झाला पाहिजे. आणि इथून पुढे जर 6 बॉलमध्ये 19 धावा जर कमावल्या शिवा यांनी तर मात्र त्याच्या नावाचा इतिहास सातत्याने श्री जन्नाई देवी चषक 2025 मध्ये होऊ शकतो. यावेळेस पहा खराब खराब बेनिफिट आणि बोनस या ठिकाणी नशीब मात्र सिद्धेश्वर 11 डावरीच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळते. 2 धावा आल्या, संघाची धावसंख्या 12. आता 5 बॉलमध्ये 17ची गरज जिंकण्यासाठी. यावेळेस पहा एक धाव आले, दुसरीचा इथे प्रयत्न, परंतु वैभवने काय केले पहा, हातामध्ये बॉल घेतला, डायरेक्ट रनिंग. याच रनिंगमुळे वैभव फायनल मध्ये दाखल झाला होता. आता त्याला माहिती होती मला फेकी करायची नाही, आता मला माझ्या टीमला फायनल पर्यंत पोहोचवायचं आहे.
यावेळेस पहा बिगिट करण्याचा प्रयत्न वैभवच्या आवाक्याच्या बाहेरचा बॉल, बॉल चाललाय सीमारेषा पलीकडे. मिळतील धावा 6 षटकार,
19.
19 धावा. सामना अजून देखील संपलेला नाही, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेले नाही. 3 चेंडू 10 धावांची गरज. सिद्धेश्वर 11 डावरी हा संघ कॅपेबल आहे, या टीम मध्ये क्षमता आहे, परंतु ती क्षमता आज मात्र इथे दाखवून द्यावी लागेल. हो हो, फुललेंचा बॉल यावेळेस पहा काय घडलं जाते. रनआउटची संधी, जो खेळाडू षटकार मारत होता त्या फलंदाजाला धावचीच्या स्वरूपामध्ये बाद. आता 2 चेंडू आणि 9 धावांची गरज. 2 बॉल 9, 2 बॉल मध्ये आता 9 धावांची गरज. या बॉलवरती जर षटकार आला तर रनआउट आहे आणि आता मात्र 2 बॉल 10ची गरज आणि आता पहा काय घडलं जात आहे. व्हाईट बॉलचा इशारा. आता 2 बॉलमध्ये 9ची आवश्यकता. वैभवकडे जर पाहिलं तर संपूर्ण क्षेत्ररक्षणावरती त्याची नजर आहे. श्री जन्नाई देवी चषक 2025 हे दमदार आयोजन. यावेळेस पहा शिवाने मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक इथे केलाय. क्रिकेटमध्ये कॉलिंग खूप महत्वाचं आहे मित्रांनो. क्रिकेटमध्ये एकमेकांना कॉलिंग देत जा, कारण की अशा प्रकारच्या अनेक घटनामुळे अनेक खेळाडू जखमी होऊन आज ते घरामधून क्रिकेट बघतायत. ती वेळ तुमच्यावरती येऊ नये आणि त्यासाठी मात्र क्रिकेटमध्ये एकमेकांना कॉलिंग देत जा. कॉलिंग खूप महत्वाचं आहे.
1 बॉल 7.
आता 1 बॉल आणि 7 धावांची गरज. एखादा नकारात्मक बॉल चमत्कार होऊ शकतो आणि पहा काय घडलं जाते.
छकडा.
षटकार आलाय, परंतु एका धावेने.
DJ Vaibhav in the mix, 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 mix.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश।